शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला दररोजची दररोज ठळक बातम्या ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. कांद्याचे दर घसरले, मार्केट यार्डात आवक कमी, नासक्या कांद्यामुळे शेतकऱ्यांना फटका. एक हजार आठशे पंचावन्न कोटीचे कर्ज, बँकांचा एन पी ए वाढविला, खरीपापुढे पेच. पावणे दोन लाख शेतकरी पीक कर्जाच्या ब्लॅकलिस्टमध्ये. एकोणचाळीस खाजगी कंपन्यांचे एकशे पंचवीस प्रकारचे वाण येतील बाजारात. चिंता नाही, कापसाचे दहा लाख पॅकेटची गरज, उपलब्ध होणार तेरा लाख पॅकेट. पंचेचाळीस हजार कोटीचे पॅकेज, मुख्यमंत्री म्हणाले, घोषणांवर काम करू, सरकार काम करीत आहे. मराठवाड्याला पाण्यापासून वंचित ठेवणार नाही. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. अतिवृष्टी भरपाई जाहीर, जी आर आला. जिरायती जमिनीसाठी तेरा हजार पाचशे हेक्टरी मिळणार, तसेच बागायती जमिनीसाठी सत्तावीस हजार हेक्टरी मिळणार, तसेच फळबाग जमिनीसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार. वादळाच्या तडाख्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस घरांची पडझड, पपई बाग कोलमडली.